हाय फ्रेंड्स, बघा साठ दिवसाचा स्पोकन इंग्लिश कोर्स पूर्ण करत असताना आपण तुमच्यासाठी आणखीन एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, तो आहे टू बी पास्टवरती. टू बी पास्ट. बघा या वाक्यांमध्ये हे वाक्य भूतकाळातील वाक्य असतात, पण या वाक्यांमध्ये क्रियापद दिलेलं नसतं. जसं की काही वाक्य बघा, मी शाळेमध्ये होतो, वाक्यामध्ये शेवटी होतो आलेला आहे, वाक्यामध्ये कोणत्याही प्रकारचं क्रियापद नाही, म्हणजे हे वाक्य टू बी पास्टमधलं आहे. तसंच मी शेतामध्ये होतो, ते बाजारामध्ये होते, तर याच्यामध्ये कोणतंही काम दिलेलं नसतं, हे वाक्य टू बी पास्टमध्ये येतात. आणि आणखीन एक ओळख आहे की ह्या वाक्यांच्या शेवटी काय असतं, तो, होतो, होते, होता या प्रकारचा उच्चार तुम्हाला शेवटी पाहायला भेटतो आणि वाक्यांमध्ये क्रियापद नसतं. अशी वाक्य कुठे येतात, टू बी पास्टमध्ये हे वाक्याची ओळख आहे. तर बघा कोणत्याही काळामधलं वाक्य आपल्याला सहा प्रकारे त्या त्या वाक्यापासून आपण प्रश्न विचारू शकतो, त्याच वाक्याला आपण नकारार्थी बनवू शकतो, ते वाक्य आपण होकारार्थी बनवू शकतो जर नकारार्थी दिलेलं असेल तर. हे आपल्याला सुरुवातीला बनवता आलं पाहिजे आणि हे जर बनवता आलं तर इंग्लिशमध्ये आपण सहजपणे ट्रान्सलेट करू शकतो. जसं की बघा या ठिकाणी वाक्याचे प्रकार तर आता तुमचे पाठ झाले असतील, आपण पहिल्यापासून ते पाहत आहोत. वाक्य होकारार्थी प्रकारचं असतं ज्याला इंग्लिशमध्ये अफर्मेटिव्ह सेंटेन्स म्हणतो. वाक्य प्रश्नार्थी प्रकारचं असतं ज्याला आपण इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स म्हणतो. वाक्य नकारार्थी प्रकारचं असतं ज्याला आपण इंग्लिशमध्ये नेगेटिव्ह सेंटेन्स म्हणतो. वाक्य नकारार्थी प्रश्नार्थी प्रकारचं असतं ज्याला आपण इंग्लिशमध्ये नेगेटिव्ह इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स म्हणतो. वाक्य डब्ल्यू एच प्रश्नार्थी वाक्य असतं. डब्ल्यू एच प्रश्नार्थी वाक्य काय असतं की ज्याच्यामध्ये डब्ल्यू एच वर्ड जो आहे याचा वापर करून प्रश्न विचारलेला असतो. जसं की कोण, काय, कोठे, आणि हे काय आहेत ह्याला इंग्लिशमध्ये कोण, कोणसाठी काय आहे हू, तसंच कोठेसाठी वेअर. तर हे डब्ल्यू एचने सुरुवात होणारे वर्ड्स आहेत म्हणून याला इंग्लिशमध्ये डब्ल्यू एच वर्ड्स म्हटलं जातं आणि यांचा वापर करून जो प्रश्न विचारला जातो त्याला डब्ल्यू एच प्रश्नार्थी वाक्य असं म्हटलं जातं. तसंच डब्ल्यू एच नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य, याच्यामध्ये नकार पण असतो. प्रश्न डब्ल्यू एचने विचारलेला असून याच्यामध्ये नकार असतो, ही गोष्ट लक्षात ठेवायची. बघा या ठिकाणी एक वाक्य आपण घेतलेलं आहे, ती गौरी होती. एक होकारार्थी प्रकारचं वाक्य आहे, याच्यामध्ये ना नकार आहे ना प्रश्न विचारलेला आहे. ती गौरी होती का शेवटी का लावून एक प्रश्न विचारलेला आहे ज्याचं उत्तर हो किंवा नाही अशा शब्दांमध्ये देता येतं. हे प्रश्नार्थी असतं, साधं प्रश्नार्थी. तसंच नकारार्थी वाक्य, ती गौरी नव्हती. नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य, ती गौरी नव्हती का, ती गौरी नव्हती का, नव्हती नकारार्थी वाक्य आहे, शेवटी का लावून प्रश्न विचारला म्हणजे नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य आहे.
ती कोण होती, कोण प्रश्न विचारला आहे, कोण एक डब्ल्यू एच वर्ड आहे, म्हणजे डब्ल्यू एच प्रश्नार्थी वाक्य, ज्याला डब्ल्यू एच इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स म्हणतो. डब्ल्यू एच नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य, ती कोण नव्हती. बघा डब्ल्यू एच वर्डचा वापर करून प्रश्न विचारलेला आहे आणि वाक्यामध्ये नकारसुद्धा आहे, म्हणजे काय आहे डब्ल्यू एच नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य. तर हे जर तुम्हाला बनवता आलं तर बघा तुम्हाला ट्रान्सलेट करायला सोपं जाईल आणि ट्रान्सलेट कसं करायचं हे आता आपण पुढे शिकूया. बघा वाक्याचा पहिला प्रकार आपण पाहिला अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच होकारार्थी वाक्य. या वाक्यामध्ये ना नकार असतो ना प्रश्न विचारलेला असतो. हे वाक्य लिहित असताना सुरुवातीला आपल्याला सब्जेक्ट लिहायचं असतं, त्याच्यानंतर वाज किंवा वर, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स. ठीक आहे, वॉज किंवा वर. बघा पहिलं वाक्य बघूया, तो सुनील होता. आता या ठिकाणी वाक्यामध्ये शेवटी होता आलेला आहे, पण वाक्यामध्ये कोणत्याही प्रकारची क्रिया दिलेली नाही, म्हणजे हे टू बी पास्टमधलं वाक्य आहे, हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. सुरुवातीला आपण सब्जेक्ट लिहिणार, सब्जेक्ट काय तो म्हणजे ही, त्याच्यानंतर वॉज आणि त्याच्यानंतर सुनील. बघा वॉजचा वापर कधी कधी केला जातो, सब्जेक्ट जर एक वचन असेल तर आपण या ठिकाणी वॉजचा वापर करणार आणि सब्जेक्ट अनेक वचन असेल तर वरचा वापर करणार. ठीक आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. तसंच ते विद्यार्थी होते, होते आलेलं आहे शेवटी आणि कोणत्याही प्रकारचं काम नाही, म्हणजे या ठिकाणी आपण टू बी पास्टचा जो फॉर्म्युला आहे त्याच्यानुसार वाक्य ट्रान्सलेट करणार. सुरुवातीला सब्जेक्ट ते म्हणजे दे, त्याच्यानंतर वर, ते काय एकापेक्षा जास्त आहे म्हणजे या ठिकाणी आपण वरचा वापर करणार आणि त्याच्यानंतर विद्यार्थी म्हणजे स्टुडंट्स. ठीक आहे, बघा याला वेअर पण म्हटलं जातं शाळेमध्ये, पण स्पोकन इंग्लिशमध्ये याला वर असा उच्चार काढला जातो. ठीक आहे, हे पण लक्षात ठेवा. पुढे बघा पुढचं वाक्य आहे प्रकाश घरामध्ये होता. प्रकाश घरामध्ये होता. प्रकाश एक नाव आहे. बघा प्रकाश म्हणजे लाईट नाही, काय एक नाव आहे, एका मुलाचं नाव आहे. म्हणजे या ठिकाणी सुरुवातीला आपण प्रकाश लिहिणार सब्जेक्ट म्हणून, त्याच्यानंतर वॉज येणार आणि त्याच्यानंतर घरामध्ये म्हणजे in the house, Prakash was in the house अशा प्रकारे. पुढे बघा पुढचं वाक्य आहे आम्ही मुंबईमध्ये होतो. शेवटी होतो आलेला आहे, वाक्यामध्ये कोणत्याही प्रकारचं काम दिलेलं नाही, म्हणजे या ठिकाणी आपण टू बी पास्ट या फॉर्म्युलाचा वापर करून हे वाक्य ट्रान्सलेट करणार. आम्ही म्हणजे वी, त्याच्यानंतर वर, त्याच्यानंतर in Mumbai. We were in Mumbai, आम्ही मुंबईमध्ये होतो अशा प्रकारे. ठीक आहे, हे तुम्हाला समजलं असेल. पुढे बघा पुढचा वाक्याचा प्रकार आहे इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच प्रश्नार्थी वाक्य. हे वाक्य कसे असतात, मराठीमध्ये जे होकारार्थी प्रकारचं वाक्य असतं, त्याच्या शेवटी का लावून प्रश्न विचारलेला असतो. आणि इंग्लिशमध्ये वॉज किंवा वर याला सुरुवातीला लिहिलं जातं, मग सब्जेक्ट लिहिलं जातं, मग ऑब्जेक्ट आणि मग रिमाइनिंग सेंटेन्स लिहिलं जातं. जसं की वाक्य बघा, तो सुनील होता का? शेवटी काय का लावून प्रश्न विचारला आहे, म्हणजे सुरुवातीला वॉज किंवा वर याच्यापैकी एकाला लिहायचं असतं. कोणाला लिहिणार? वॉजला, कारण सब्जेक्ट आपला ही आहे म्हणून. वॉज he आणि त्याच्यानंतर सुनील आणि प्रश्नचिन्ह. दुसरं वाक्य आहे, प्रकाश घरामध्ये होता का? काय येणार सुरुवातीला? वॉज, त्याच्यानंतर प्रकाश आणि त्याच्यानंतर इन the house. Prakash घरामध्ये होता का? शेवटी का लावले म्हणून सुरुवातीला वॉज लिहिलं, त्याच्यानंतर प्रकाश लिहिलं सब्जेक्ट म्हणून, त्याच्यानंतर इन the house आणि प्रश्नचिन्ह. पुढचं वाक्य आहे, ते विद्यार्थी होते का? तर या ठिकाणी काय वर येणार सुरुवातीला, एकापेक्षा जास्त आहे ते म्हणून सब्जेक्ट आपला, त्याच्यानंतर सब्जेक्ट ते म्हणजेच दे आणि त्याच्यानंतर स्टुडंट्स, वर दे स्टुडंट्स, ते विद्यार्थी होते का? तुम्ही मुंबईमध्ये होता का? तुम्ही सब्जेक्ट आहे एकापेक्षा जास्त आहे म्हणून या ठिकाणी वरचा वापर वर, त्याच्यानंतर you in Mumbai, were you in Mumbai आणि प्रश्नचिन्ह, तुम्ही मुंबईमध्ये होता का? ठीक आहे, तर हे हा प्रकार पण तुम्हाला समजला असेल. पुढे बघा, पुढचा वाक्याचा प्रकार आहे निगेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच नकारार्थी वाक्य. तीन नंबरला आपण नॉटचा वापर करतो नकारार्थी वाक्य लिहिण्यासाठी, हे आपण मागे पाहिलेलंच आहे. वाक्य काय आहे बघा, तो सुनील नव्हता, तो सुनील नव्हता, नकारार्थी वाक्य आहे. सुरुवातीला तो म्हणजे ही, त्याच्यानंतर वॉज, त्याच्यानंतर नॉट आणि त्याच्यानंतर Sunil. He was not Sunil, तो सुनील नव्हता आणि फुल स्टॉप. त्याच्यानंतर प्रकाश घरामध्ये नव्हता, सब्जेक्ट प्रकाश, त्याच्यानंतर वॉज, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर in the house. Prakash was not in the house, Prakash घरामध्ये नव्हता. त्याच्यानंतर पुढचं वाक्य, ते विद्यार्थी नव्हते, ते म्हणजे दे, त्याच्यानंतर वर, त्याच्यानंतर नॉट आणि त्याच्यानंतर विद्यार्थी म्हणजे स्टुडंट्स आणि full stop. They were not students, ते विद्यार्थी नव्हते. त्याच्यानंतर आम्ही मुंबईमध्ये नव्हतो, आम्हीसाठी वी, त्याच्यानंतर वर, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर in Mumbai. We were not in Mumbai, आम्ही मुंबईमध्ये नव्हतो, अशा प्रकारे. ठीक आहे, हे पण तुम्हाला समजलं असेल.
पुढे बघा, पुढचा वाक्याचा प्रकार आहे नेगेटिव्ह इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेस, म्हणजेच नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य. सुरुवातीला वॉज किंवा वर लिहिणार, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स लिहून प्रश्नचिन्ह. बघा, हे कशा प्रकारचे वाक्य असतात. वाक्य नकारार्थी प्रकारचे असून शेवटी का लावून प्रश्न विचारलेला असतो. जसं की वाक्य बघा, तो सुनील नव्हता का. तो सुनील नव्हता इथपर्यंत एक नकारार्थी वाक्य आहे, शेवटी का लावून एक प्रश्न विचारला. अशा वेळेस आपल्याला वॉज किंवा वर सुरुवातीला लिहावं लागतं, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स. तर काय करणार आपण, सुरुवातीला वॉज लिहिणार, कारण सब्जेक्ट कोण आहे आपल्या समोर येणारा सुनी तो म्हणून, त्याच्यानंतर नॉट आणि त्याच्यानंतर सुनील. वॉज he not Sunil, तो सुनील नव्हता का. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे प्रकाश घरामध्ये नव्हता का. का लावून प्रश्न विचारला शेवटी, म्हणून या ठिकाणी वॉज, त्याच्यानंतर प्रकाश, त्याच्यानंतर नॉट आणि in the house. Was Prakash not in the house, Prakash घरामध्ये नव्हता का. ते विद्यार्थी नव्हते का, ते विद्यार्थी नव्हते का. या ठिकाणी वर येणार, त्याच्यानंतर ते येणार, त्याच्यानंतर नॉट येणार, त्याच्यानंतर स्टुडंट्स येणार. ठीक आहे, प्रश्नचिन्ह. वर they not students, ते विद्यार्थी नव्हते का. त्याच्यानंतर तुम्ही मुंबईमध्ये नव्हता का, तुम्ही मुंबईमध्ये नव्हता का. काय येणार सुरुवातीला वर, त्याच्यानंतर यू आणि not in Mumbai. Were you not in Mumbai, तुम्ही मुंबईमध्ये नव्हता का. ठीक आहे, पुढे बघा, पुढचा वाक्याचा प्रकार आहे डब्ल्यू एच इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेस, म्हणजेच डब्ल्यू एच प्रश्नार्थी वाक्य. हे वाक्य लिहित असताना सुरुवातीला डब्ल्यू एच वर्ड वापरायचं, त्याच्यानंतर वॉज किंवा वर, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स लिहून प्रश्नचिन्ह. ठीक आहे, यानुसार आपण वाक्य ट्रान्सलेट करत असतो. बघा, ज्या ठिकाणी सब्जेक्ट दिलेलं नसेल किंवा ऑब्जेक्ट दिलेलं नसेल त्या ठिकाणी आपण ते वापरायचं नाही. जसं की बघा, वाक्य आहे तो कोण आहे, तो कोण आहे. तर या ठिकाणी कोण प्रश्न विचारला आहे, कोण काय डब्ल्यू एच वर्ड आहे, म्हणजे डब्ल्यू एच वर्ड सुरुवातीला लिहिणार. त्याच्यासाठी कोणाचा वापर करतो, कोणसाठी हू, त्याच्यानंतर वॉज आणि त्याच्यानंतर ही. या ठिकाणी सब्जेक्ट आपला ही आहे म्हणून या ठिकाणी आपण वॉजचा वापर केला, हे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे प्रकाश कोठे होता. कोठेनं प्रश्न विचारला आहे म्हणजे वेअर, त्याच्यानंतर वॉज आणि प्रकाश, वेअर वॉज प्रकाश, प्रकाश कोठे होता प्रश्नचिन्ह. त्याच्यानंतर ते कोठे होते, कोठेनं प्रश्न, कोठेसाठी वेअर, त्याच्यानंतर वर आणि ते म्हणजे दे आणि प्रश्नचिन्ह, वेअर वर दे. तुम्ही कसे होता, कसे डब्ल्यू एच वर्ड आहे म्हणजे या ठिकाणी हाव, त्याच्यानंतर वर, त्याच्यानंतर you, how were you, तुम्ही कसे होता. ठीक आहे, हे तुम्हाला समजलं असेल. पुढे बघा, पुढचा वाक्याचा प्रकार आहे W H negative interrogative sentences, म्हणजे डब्ल्यू एच नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य. हे वाक्य लिहित असताना सुरुवातीला डब्ल्यू एच वर्ड वापरायचं, त्याच्यानंतर वॉज किंवा वर, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स लिहून प्रश्नचिन्ह. हा फॉर्म्युला आहे. तर वाक्य काय आहे? तो कोण नाही, तो कोण, सॉरी या ठिकाणी बघा, तो कोण नाही नाही तो कोण नव्हता यायला पाहिजे. काय? तो कोण नव्हता, हे करेक्शन करून घ्या तुम्ही. तर बघा या ठिकाणी कोण प्रश्न विचारला आहे, कोण म्हणजे हू, त्याच्यानंतर वॉज हू लिहिलं, त्याच्यानंतर वॉज, त्याच्यानंतर सब्जेक्ट कोण आहे तो म्हणजे ही, आणि त्याच्यानंतर not, who was he not, तो कोण नव्हता, अशा प्रकारे. पुढे बघा पुढचं वाक्य आहे प्रकाश कोठे नव्हता. बघा प्रकाश कोठे नव्हता आणि शेवटी प्रश्नचिन्ह. तर या ठिकाणी बघा सुरुवातीला कोठे येणार, कोठेसाठी वेअर, त्याच्यानंतर वॉज, त्याच्यानंतर प्रकाश आणि त्याच्यानंतर not. Where was Prakash not, Prakash कोठे नव्हता. ठीक आहे. पुढे बघा पुढचं वाक्य आहे ते कोठे नव्हते. कोठेनं प्रश्न विचारला आहे, कोठे एक डब्ल्यू एच वर्ड आहे सुरुवातीला म्हणजे वेअर, त्याच्यानंतर वर, कारण सब्जेक्ट आपला एकापेक्षा जास्त आहे म्हणून ते म्हणजे दे आणि त्याच्यानंतर not, where were they not, ते कोठे नव्हते आणि प्रश्नचिन्ह. आणि पुढचं वाक्य आहे तुम्ही कोण नव्हता, कोण म्हणजे हू, त्याच्यानंतर वर, कारण सब्जेक्ट आपला तुम्ही आहे म्हणून. ठीक आहे, हू वर, त्याच्यानंतर you subject आणि त्याच्यानंतर not, who were you not, तुम्ही कोण नव्हता. अशा प्रकारे आपण सहाच्या सहा प्रकारचे वाक्य कसे इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचं हे शिकलेलं आहे. काही समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. Thanks for watching.